त्यांना घरात एक मुलगी असून दुसऱ्याची एक मुलगी संपवताना स्वतःला मर्द समजणारा स्वतःला मर्द समजणारा आणि दुसऱ्याच्या पैशावर फुकट फुगिरी धावणारा, खरंच तुला कसं मर्द म्हणा हा प्रश्न पडला म्हणा. थोड्याशा पैशासाठी थोड्याशा पैशासाठी तू घेतला तुझ्याच मुलाच्या आईचा बळी. थोड्याशाच पैशासाठी तू घेतला तुझ्याच आईच्या मुलाचा बळी. खरंच तू मर्द आहे का गडी?
अत्यंत दुःखद अंतःकरणाने आपल्याला सांगावं लागतं की या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, या जिजाऊ अहिल्या सावित्रीच्या महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यात वैष्णवी हगवणेसारखी आमची भगिनी हुंडाबळी ठरते. ही अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. वैष्णवी हगवणे या आमच्या भगिनीचा हुंड्यासाठी, विविध वस्तूंच्या मागणीसाठी, पैशांच्या मागणीसाठी सातत्यानं छळ होतो आणि या छळातून ती आत्महत्या करते. ही घटना ताजी असताना माझ्यासोबत असं एक जोडपं आहे की ज्यांनी असं ठरवलं की आपण हुंडा न घेता आणि हुंडा न देता विवाहबद्ध व्हायचं. आपण विवाहबद्ध होत असताना संविधानाला सर्वस्व मानायचं, संविधानाची शपथ घेऊन आपण विवाहबद्ध व्हायचं आणि संपूर्ण महाराष्ट्रासमोर एक आदर्श ठेवायचा. माझ्यासोबत आहेत पूनम आणि यमराज. त्यांनी हा हुंडा न देता हुंडा न घेता विवाहबद्ध होण्याचं ठरवलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं काय मत आहे? तर तुम्ही या ठिकाणी हुंडा न घेता विवाहबद्ध होण्याचं ठरवलं, त्याबद्दल सगळ्यात पहिले मी तुमचं अभिनंदन करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारखे तरुण तरुणी तयार व्हावेत असं या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो की प्रत्येक तरुणाने तुमच्यासारखंच हुंडा न घेता हुंडा न देता लग्न करण्याची गरज आहे. तर सर्वप्रथम ही जी घटना घडली या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे?
जय भीम सर. खरोखर ही जी घटना घडली खूप निंदनीय आहे आणि मी या घटनेचा जाहीर निषेध करतो. पुण्यासारख्या सांस्कृतिक सिटीमध्ये ज्याला विद्येचे माहेरघर म्हणतात आणि तिथे हा जो व्यापार चालला, हा जो व्यवहार चालला, हा अतिशय निंदनीय आहे. मी याला व्यापार म्हणेल, मी याला व्यवहार म्हणेल, कारण असंच आहे. एक्कावन्न तोळे सोने, एक फॉर्च्युनर आणि कित्येक सोन्या चांदीचे देव देऊनसुद्धा त्या व्यक्तीला, त्या नराधमाला, त्या महिलेचा जीव घ्यावा वाटला. हे कसं शक्य आहे? आणि त्या महिलेला अतोनात त्रास झालेला आहे, त्या महिलेला अतोनात छेड झालेला आहे, म्हणूनच त्या महिलेने हे जे पाऊल उचललं आहे टोकाचं. आपण जर विचार केला तर एक महिला आपल्या बाळाला दोन दिवस सोडूनसुद्धा कुठं जात नाही आणि अशातच त्या महिलेला सात ते नऊ महिन्याचा मुलगा आहे आणि त्या महिलेने हे टोकाचं पाऊल उचललं. खरोखर तिला खूपच छळ होत असेल आणि तिच्या जे कॉल रेकॉर्डिंग्स आल्या किंवा तिच्या आईवडिलांकडून जे माहिती मिळाली, या घटनेहून तरी सिद्ध होते की हा जो व्यवहार झाला हा खरोखर म्हणजे त्या महिलेच्या जीवावरती बेतला, तेव्हाच हा व्यवहार सुटला. आणि म्हणून आम्ही दोघांनी आधीपासूनच ठरवलं की आपल्याला कुठल्याही प्रकारचा लगबगा गलबला करायचा नाही आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने सोप्या आणि साध्या पद्धतीने आम्ही हे लग्न करणार आहोत. हा आमचा दोघांचाही निर्णय आहे. मी या हुंडाबळी जी केस झाली याच्यावर एक के एक कविता सादर करत आहे. काय गुन्हा हो त्या मुलीचा, निरागस मनाने आणि कोमल पावलांनी आली त्याच्या घरी. काय गुन्हा हो त्या मुलीचा, निरागस मनाने आणि कोमल पावलांनी आली त्याच्या घरी. लाज कशी वाटत नाही हो त्यांना, लाज कशी वाटत नाही हो त्यांना, घरात एक मुलगी असून दुसऱ्याची एक मुलगी संपवताना. स्वतःला मर्द समजणारा, स्वतःला मर्द समजणारा आणि दुसऱ्याच्या पैशावर फुकट फुगिरी धावणारा, खरंच तुला कसं मर्द म्हणा हा प्रश्न पडला म्हणा. थोड्याशा पैशासाठी, थोड्याशा पैशासाठी तू घेतला तुझ्याच मुलाच्या आईचा बळी. थोड्याशाच पैशासाठी तू घेतला तुझ्याच आईच्या मुलाचा बळी. खरंच तू मर्द आहे का गडी, खरंच तू मर्द आहे का गडी. जय भीम.
खूप छान कविता यमराज. राज पूनम, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं?
वैष्णवीसोबत जी घटना झाली ती खूपच दुःखद आणि निंदनीय आहे. हुंडा घेणं आणि देणं हे खूप चुकीचं आहे आणि आम्ही दोघांनी असं ठरवलं आहे की हुंडा घ्यायचं पण नाही आणि द्यायचं पण नाही, असं सा सोप्या पद्धतीत लग्न करायचं.
नवरा असेल किंवा सासरचे लोक काही मागतात, वस्तू मागतात, तर अशा वस्तू आपण त्यांना द्यायला पाहिजे किंवा नाही द्यायला पाहिजे?
बिलकुलच नाही द्यायला पाहिजे. त्यांनी आज एक वस्तू मागितली, उद्या दुसरी वस्तू मागेल, असा त्याचा मोह वाढेल आणि उद्या तो त्या मुलीचा जीवही मागू शकतो. त्यांच्या आईवडिलांना पण हे कळायला पाहिजे की आपल्या मुली सुखी आहेत की नाही आहे, त्याची दक्षता घ्यायला पाहिजे त्यांनी वेळोवेळी. आणि त्या मुलींनीही त्यांच्या आईवडिलांना सांगितलं पाहिजे की आपल्यावर काय अन्याय होतो आहे, त्याचा अत्याचार आपला सांगला पाहिजे त्या मुलीने हिंमत करून.
यमराज आणि पूनम या ठिकाणी तुम्ही विवाहबद्ध होत आहात. तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आदर्श म्हणून पुढे याल यात नक्कीच काही शंका नाही. हुंडा घेणे आणि हुंडा देणे हा कायद्याने गुन्हा आहे. हा गुन्हा असतानासुद्धा आईवडील मुलीच्या सुखासाठी आणि एकूणच आपली सामाजिक प्रतिष्ठा जपण्यासाठी अशा पद्धतीने मोठमोठ्या वस्तू, गाडी, बंगले हे सातत्यानं भेटवस्तूच्या नावाखाली हुंडा म्हणून देत असतात. अशा पद्धतीच्या ह्या ज्या भेटवस्तू आहेत, या ज्या गोष्टी आहेत, या थांबल्या पाहिजेत, यात मात्र काहीही शंका नाही. तसंच ज्या मुलींवर असा अत्याचार होत असतो त्यांनी या अत्याचाराबद्दल वाचा फोडण्याची गरज आहे.
त्यांनी सातत्यानं आपल्या कुटुंबातील व्यक्तींना, आपल्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना किंवा मैत्रीण मित्र यांना या गोष्टीची जाणीव करून देणे आवश्यक आहे. गरज पडल्यास कायदेशीर सल्लासुद्धा घेण्याची गरज गरज पडल्यास कायदेशीर सल्लासुद्धा अशा प्रकरणामध्ये घ्यावा आणि त्यानंतर आपण पावले उचलावीत. आपण आदर्श पद्धतीने विवाहबद्ध होण्याचं जे ठरवलेलं आहे, तुमच्या विवाहास या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
मी याच्यावरती एक छोटीशी कविता लिहिली आणि मी ती तुम्हाला सांगतो की आपण माणूस म्हणजे आपण पुरुष प्रधान हे कसे असलं पाहिजेत किंवा आपण नुसतं स्वतःला मर्द नाही म्हणून घेतलं पाहिजेत किंवा पुरुष नाही म्हणून घेतलं पाहिजे, आपल्या जबाबदाऱ्याही कशा असल्या पाहिजेत.